राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आणि भारतीय जनता पक्षाने नेव्हीवरती हे ढकलायचा प्रयत्न केला. मात्र राज्य सरकार, केंद्र सरकार भारतीय जनता पक्षाचा असून आणि महाराष्ट्राची अस्मिता, देशाची अस्मिता असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडणे हे दुर्दैवी. महाविकास आघाडीने या ठिकाणी दौरा केला आणि त्यांच्या दौऱ्याला जाणून बुजून राणेंच्या माध्यमातून विरोध करताना आपल्याला बघायला मिळालं आहे. मात्र संयमी ठाकरे आणि राणे यांच्यातला वाद हा सर्वश्रुत आढळून आलेला आहे आणि त्यातच ठाकरेंची रात्रीची सभा ही कशी गाजलेली आहे आपण बघा.
तयारी दाखवायची असेल, सगळ्यांकडे मोबाईल फोन आहेत, सगळ्यांनी जरा टॉर्च चालू करून दाखवा मला. सगळीकडे दिसलं पाहिजे. सगळ्यांनी टॉर्च वरती करून दाखवा, सगळ्यांनी टॉर्च वरती करून दाखवा. अख्खं मैदान टॉर्चने भरलं पाहिजे. इथून दिसत नाहीये, सगळ्यांनी टॉर्च वरती करा. मला स्वतः टॉर्च वरती, टॉर्च वरती करा.
आदित्य ठाकरे यांनी कोकणात जाऊन आणि राणेंच्या बालेकिल्ल्यात, जे स्वतःला बालेकिल्ला म्हणतात, मात्र हा बालेकिल्ला ठाकरे आणि शिवसेनेचा हा राहिलेला आहे. कडवट शिवसैनिक कशा प्रकारे आदित्य ठाकरे यांच्या सभेला हजारोच्या संख्येने जमलेला आहे. रात्रीची वेळ असून सुद्धा आदित्य ठाकरेंची ही सभा ही चांगलीच गाजलेली आहे. या सभेचं कौतुक सर्वत्र होत आहे. तर ही एक राणेंसाठी मोठी चपराक मानली जाते. या ठिकाणचा कडवट शिवसैनिक पुन्हा एकदा शिवसेनेसोबत ठामपणे उभा आहे. आपल्या प्रतिक्रिया कळवा व चॅनलला सबस्क्राईब करा.